80 वर्षाचे बाबा 8 दिवस दवाखान्यात ऍडमिट झाले आणि 8 दिवसाचं बिल डॉक्टर साहेबांना 15 लाख रुपये केलं. ज्यावेळेस त्या डॉक्टर साहेबांना बिलाची पावती बाबाकडे दिली, बाबानं बिल बघितलं आणि बाबाच्या डोळ्याला पाणी यायला लागलं. डॉक्टर साहेबाच्या लक्षात आलं, आपण दिलेलं बिल बाबाला जरा जास्त वाटायला काय की, यामुळे बाबाच्या डोळ्याला पाणी यायले. डॉक्टर साहेब थोडे माळकरी घराण्यातले होते. डॉक्टर साहेबाचं अंतकरण भरून आलं आणि डॉक्टर साहेब बाबाच्या जवळ आले आणि ते डॉक्टर साहेब बाबाला म्हणू लागले, बाबा अहो कदाचित तुम्हाला हे बिल थोडं जास्त वाटायले, हे बिल तुम्हाला थोडं जास्त वाटायले बाबा, याच्यात ते लाख 2 लाख रुपये मी तुमचं बिल कमी करू शकतो बाबा, पण तुम्ही रडू नका. अहो या तुमच्या बिलामधले मी 3 लाख रुपये कमी करू शकतो बाबा, पण तुम्ही रडू नका. त्यावेळेस ते बाबा डॉक्टर साहेबाला म्हणू लागले, डॉक्टर साहेब अहो मेन रोडला, मेन हायवे रोडला माझी 50 एकर जमीन आहे, मेन हायवे रोडला माझी 50 एकर जमीन आहे, माझा एक गुंठा 25 ते 30 लाख रुपयाला चाललाय, अशी माझ्याकडे 50 एकर जमीन आहे. अहो या जमिनीचं काहीच नाही म्हणले, सोडून द्या. माझे मुलं परदेशात चांगल्या चांगल्या पदावर नोकरीला आहेत, त्याला माहीतच नाही गेली 8-7 दिवस झालं मी या दवाखान्यात ऍडमिट आहे म्हणून. त्याला जर कळालं मी या दवाखान्यात ऍडमिट आहे तर ते 15 लाख रुपये नाही डॉक्टर साहेब, तुम्हाला 20 लाख रुपये दिल्याशिवाय राहणार नाहीत. तुमचं बिल 15 लाख रुपये झाले डॉक्टर साहेब, तुम्हाला 20 लाख रुपये ते दिल्याशिवाय राहणार नाहीत. तर डॉक्टर साहेबांना बाबाला विचारलं, बाबा मग तुमच्या डोळ्याला का पाणी आले, तुम्ही का रडता? तेव्हा त्या बाबानं गोड असं उत्तर दिलं, डॉक्टर साहेब फक्त एवढं उत्तर घेऊन घरी जा, आपल्या जन्माचं सार्थक झाल्याशिवाय राहणार नाही. त्या बाबानं डॉक्टर साहेबाला उत्तर दिलं, डॉक्टर साहेब मी का रडतो तुम्हाला सांगायचंय का, का माझ्या डोळ्याला पाणी आलंय? अहो डॉक्टर साहेब गेली 8 दिवस झालं मी तुमच्या दवाखान्यात ऍडमिट आहे, गेली 8 दिवस झालं डॉक्टर साहेब मी तुमच्या दवाखान्यात ऍडमिट आहे. अहो गेली 8 दिवस झालं माझं शरीर मी तुमच्या ताब्यात दिलं डॉक्टर साहेब, तर त्या 8 दिवसाचं बिल तुम्ही माझ्याकडून 15 लाख रुपये घ्याल्या. गेली 8 दिवस झालं माझं शरीर मी तुमच्या ताब्यात दिले डॉक्टर साहेब, तर त्या 8 दिवसाचं बिल तुम्ही माझ्याकडून 15 लाख रुपये घ्यालेत. पण इमानदारीनं खरं सांगतो डॉक्टर साहेब, आतापर्यंत मी 80 वर्षाचा झालो, पण आणखीन त्या भगवंतानं एका रुपयाचं सुद्धा मला बिल पाठवलं नाही डॉक्टर साहेब, याकरता माझ्या डोळ्याला पाणी यायलंय.